नमस्कार मित्रांनो, आजच्या या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आपण पाहू शकता की या ठिकाणी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री योजना दूत कार्यक्रमाच्या अंमलबजावणीबाबतचा हा सविस्तर GR आहे. तर मित्रांनो, मुख्यमंत्री योजना दूत भरतीबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. तर मित्रांनो, ही योजना नेमकी कशासाठी चालू केली गेली आहे ते याबद्दलची माहिती या ठिकाणी आपल्याला दिलेली आहे. तर महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग आणि मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्यामार्फत संयुक्तपणे मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना राबविण्यास उक्त संदर्भाधीन दिनांक 9 जुलै 2024 रोजीच्या शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात आली आहे. सदर शासन निर्णयातील परिच्छेद क्रमांक 6 नुसार महाराष्ट्र शासनाच्या विविध योजनांची प्रचार प्रसिद्धी करणे व त्यांचा जास्तीत जास्त लोकांना लाभ पोहोचवण्यासाठी 50,000 योजनादूत नेमण्यास मान्यता देण्यात आली आहे. तर योजनादूत कार्यक्रमाच्या अंमलबजावणीबाबतची जबाबदारी माहिती व जनसंपर्क महासंचालनालय यांच्यावर सोपवण्यात आली आहे. सदर शासन निर्णयात स्पष्ट केल्याप्रमाणे योजनादूतांचे मानधन कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाकडून देण्यात येणार आहे. तसेच योजनादूतांच्या निवडीचे निकष, अटी व शर्ती तयार करण्याबाबतची कार्यवाही माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाकडून करण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने मुख्यमंत्री योजनादूत कार्यक्रमाच्या अंमलबजावणीसाठी कार्यपद्धती विहित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर या योजनेबद्दलचा शासन निर्णय काय आहे हे एकदा आपण जाणून घेऊया. महाराष्ट्र शासनाच्या विविध योजनांचे प्रचार प्रसिद्धी करणे, त्यांचा जास्तीत जास्त नागरिकांना लाभ मिळण्याच्या दृष्टीने त्यांना सहाय्य करण्यासाठी 50,000 योजनादूत निवडण्यासाठी सन 2024-25 या आर्थिक वर्षापासून मुख्यमंत्री योजनादूत कार्यक्रम सुरू करण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. याबाबतची कार्यपद्धती पुढे नमूद केल्याप्रमाणे असेल. तर या योजनेचं नेमकं उद्दिष्ट काय आहे ते या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे. महाराष्ट्र शासनाच्या विविध योजनांची प्रचार प्रसिद्धी करणे व त्यांचा लाभ जास्तीत जास्त नागरिकांना पोहोचविणे याकरिता मुख्यमंत्री योजनादूत थेट ग्रामस्तरापर्यंत नेमण्याबाबतचा हे या योजनेचं उद्दिष्ट आहे. तर कार्यक्रमाची ठळक रूपरेषा या ठिकाणी आपल्याला दिली आहे, ते आपण पाहूया. नंबर 1, महाराष्ट्र शासनाच्या माहिती व जनसंपर्क महासंचालनालय आणि मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्यामार्फत संयुक्तपणे मुख्यमंत्री योजनादूत कार्यक्रम राबविला जाणार आहे. राज्यात कार्यरत प्रशासकीय यंत्रणेला मदत करण्याकरिता मुख्यमंत्री योजनादूत नेमले जातील. ग्रामीण भागात प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी एक व शहरी भागात 5,000 लोकसंख्येसाठी एक योजनादूत या प्रमाणात एकूण 50,000 योजनादूतांची निवड करण्यात येईल. मुख्यमंत्री योजनादूत प्रत्येकी 10,000 प्रति महिना एवढे ठोक मानधन देण्यात येईल. प्रवास खर्च, सर्व भत्ते यामध्ये समावेश असतील. निवड झालेल्या मुख्यमंत्री योजनादूतासोबत 6 महिन्याचा करार केला जाईल व हा करार कोणत्याही परिस्थितीत वाढविण्यात येणार नाही, ही गोष्ट आपण प्रकर्षाने लक्षात ठेवावी. तर मुख्यमंत्री योजना दूताच्या निवडीसाठी पात्रतेचे निकष काय आहेत हे खाली दिलेले आहेत, हे आपण बघूया एकदा. तर नंबर 1, वयोमर्यादा 18 ते 35 वयोगटातील उमेदवार यासाठी पात्र असतील. शैक्षणिक अर्हता काय आहे आपण पाहूया. तर कोणत्याही शाखेचा किमान पदवीधर यासाठी पात्र असेल. संगणक ज्ञान त्याला आवश्यक असायला हवं. उमेदवाराकडे अद्ययावत मोबाईल असणे आवश्यक आहे, म्हणजेच उमेदवाराकडे अँड्रॉइड फोन असणे आवश्यक आहे. उमेदवार हा महाराष्ट्राचा अधिवासी असणे आवश्यक आहे, म्हणजे तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असणे आवश्यक आहे आणि तुमच्याकडे रहिवासी प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. उमेदवाराचे आधार कार्ड असावे त्याच्या व त्याच्या नावाचे बँक खाते आधार संलग्न असावे. हे मुख्यमंत्री योजनादूताच्या निवडीसाठीचे पात्रतेचे काही निकष आहेत. तर योजनादूत निवडीसाठी उमेदवाराने सादर करावयाचे कागदपत्रे कुठले आहेत हे आपण एकदा पाहूया. नंबर 1, विहित नमुन्यातील मुख्यमंत्री योजनादूत कार्यक्रमासाठी केलेला ऑनलाईन अर्ज. नंबर 2, आधार कार्ड. नंबर 3, पदवी उत्तीर्ण असल्याबाबतची पुराव्यादाखल कागदपत्रे, प्रमाणपत्रे इत्यादी. अधिवासाचा दाखला सक्षम यंत्रणेने दिलेला, म्हणजेच या ठिकाणी रहिवासी प्रमाणपत्र. नंबर 5, वैयक्तिक बँक खात्याचा तपशील. Number 6, passport size photo. Number 7, हमीपत्र ऑनलाईन अर्जासोबतच्या नमुन्यामधील. हे आपल्याला जे काही योजनादूत निवडीसाठी उमेदवाराने सादर करावयाची कागदपत्रे आहेत. तर मुख्यमंत्री योजनादूताची नेमकी प्रक्रिया काय आहे, नेमणूक प्रक्रिया काय आहे, आपण हे एकदा बघूया. नंबर 1, उमेदवाराच्या नोंदणीची व प्राप्त अर्जाच्या छाननी प्रक्रिया माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाद्वारे नियुक्त करण्यात आलेल्या बाह्य संस्थांमार्फत ऑनलाईनरित्या पूर्ण करण्यात येईल. सदरची छाननी उपरोक्त परिच्छेदात नमूद केलेल्या पात्रतेच्या निकषानुसार करण्यात येईल. तर या ठिकाणी तुम्हाला तुमचे जे डिग्रीचे मार्क आहेत यानुसार तुमची जे काय तुम्हाला पात्र ठरवलं जाईल आणि यानुसार तुमची सदरची छाननी केली जाईल आणि त्यानुसार तुम्हाला पात्र केले जाईल या योजनेसाठी. नंबर 3, ऑनलाईनरित्या पात्र झालेल्या अर्जाची छाननी केल्यानंतर पात्र उमेदवारांची यादी राज्यातील प्रत्येक जिल्हा माहिती अधिकारी यांच्याकडे पाठवण्यात येईल. जिल्हा माहिती अधिकारी हे जिल्हा सहाय्यक आयुक्त, कौशल्य विकास रोजगार व अधिकारी यांनी प्राधिकृत केलेला प्रतिनिधी यांच्या समन्वयाने प्राप्त अर्जाशी संबंधित उमेदवाराच्या कागदपत्राची तपासणी करतील. त्यानंतर प्रत्येक उमेदवाराबरोबर 6 महिन्याचा करार केला जाईल. कराराचा कालावधी कोणत्याही परिस्थितीत वाढविला जाणार नाही. आणि हे 6 नंबरचा एक महत्त्वाचा पॉईंट आहे. मुख्यमंत्री योजनादूत या कार्यक्रमाअंतर्गत उमेदवारांना सोपवण्यात येणारे कामकाज हे शासकीय सेवा म्हणून समजण्यात येणार नाही. सबब या नेमणुकीच्या आधारे भविष्यात शासकीय सेवेत नियुक्तीची मागणी अथवा हक्क सांगितला जाणार नाही. याबाबतचे हमीपत्र निवड झालेल्या उमेदवारांकडून घेण्यात येईल.
तर या ठिकाणी निवड झालेल्या योजनादूताने करावयाची कामे कोणती आहेत या ठिकाणी आपण पाहूया. नंबर 1, योजनादूत संबंधित जिल्हा माहिती अधिकारी यांच्या संपर्कात राहून जिल्ह्यातील योजनांची माहिती घेतील. प्रशिक्षित योजनादूतांनी त्यांना नेमून दिलेल्या ठिकाणी सक्षम जाऊन त्यांना ठरवून दिलेली कामं पार पाडणे त्यांच्यावर बंधनकारक राहील. योजनादूत राज्य शासनाच्या विविध योजनांचा प्रचार आणि प्रसिद्धी करताना ग्राम पातळीवरील यंत्रणांशी समन्वय करून शासनाच्या योजनांची घरोघरी माहिती होईल यासाठी प्रयत्न करतील. योजनादूत दर दिवशी त्यांनी दिवसभर केलेल्या कामाचा विहित नमुन्यातील अहवाल तयार करून तो ऑनलाईन अपलोड करतील. नंबर 5, योजनादूत त्यांना सोपवलेल्या जबाबदारीचा स्वतःच्या स्वार्थासाठी नियमबाह्य कामासाठी उपयोग करणार नाही, तसेच ते गुन्हेगारी स्वरूपाचे गैरवर्तन करणार नाहीत. योजनादूत तसे करत असल्यास निदर्शनास आल्यास त्यांच्यासोबत करण्यात आलेला करार संपुष्टात आणण्यात येईल, त्यांना जबाबदारीतून मुक्त करण्यात येईल. योजनादूत अनधिकृतरित्या गैरहजर राहिल्यास किंवा जबाबदारी सोडून गेल्यास त्याला मानधन अनुज्ञेय राहणार नाही, म्हणजे त्याला मानधन देण्यात येणार नाही. तर मित्रांनो, हा मुख्यमंत्री योजनादूत भरतीबद्दलचा सविस्तर GR आहे. या GRची लिंक मी तुम्हाला आपल्या ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर या संपूर्ण GR तुम्ही एकदा वाचा आणि तुम्हाला या योजनेसाठी अप्लाय करायचं आहे की नाही हे तुम्ही तुमचं ठरवा. यासाठी किमान पात्रता तुमची डिग्री कंप्लीट असणं आवश्यक आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. तसेच तुम्हाला काही अडचण भासल्यास ही देखील अडचण आपण कमेंट सेक्शनमध्ये कळवू शकता. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.